नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक चोवीस जूनचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज राज्यात वारे वाहतील. तसेच आज कोकणात सर्वत्र, पुणे, सातारा या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर, कोल्हापूर, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, संभाजीनगरचा उत्तर पश्चिम भाग, अहिल्यानगरचा पश्चिम उत्तर भाग या जिल्ह्यात किंवा दिलेल्या जिल्ह्याच्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यापैकी पुणे, सातारा या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तसेच कोकणात, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक, नंदुरबार जिल्ह्याचा दक्षिण भाग येथे अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच अकोला, अमरावती जिल्ह्याच्या पश्चिम उत्तर भाग, यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग, नागपूर जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात विदर्भातील काही जिल्ह्यात व खानदेशमधील काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच अहिल्यानगर, संभाजीनगर, अमरावती या जिल्ह्यांच्या इतर भागात, वर्धा, भंडारा, यवतमाळ, नागपूर या जिल्ह्याच्या इतर भागात तसेच हिंगोली, परभणी, जालना तसेच बीड जिल्ह्याच्या उत्तर भाग, पुणे, सातारा या जिल्ह्याच्या इतर भागात, सांगली जिल्ह्याच्या उत्तर पश्चिम भागात, सोलापूर, धाराशिव तसेच लातूर जिल्ह्याचा पूर्व भाग या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या राज्यातील वातावरणामध्ये सतत बदल होत असल्यामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. मी राज्यातून पहिल्यांदा चार ते पाच दिवसापूर्वी विदर्भातील शेतकरी बांधवांना एक अंदाज दिला होता की आपण धीर सोडू नका, विदर्भात पुढील पाच ते सहा दिवस पिके जोपासण्यासारखा पाऊस पडण्याची शक्यता आहे असे सांगितले होते व त्याप्रमाणे विदर्भात बऱ्याच जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडत आहे.
सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.